बॉलिवूडच्या अनेक चित्रपटामध्ये नाग नागिनीच्या अनेक प्रेमकथा या पाहायला मिळतात. असंही म्हटलं जातं की नागाच्या मृत्यूचा बदला नागिन घेते. अशीच काहीशी एक घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. नागाच्या मृत्यूनंतर नागिन त्याच्या मृतदेहाजवळ पहारा देत होती. कित्येक तास ती नागिन त्या नागाच्या मृतदेहाजवळ थांबून होती. दरम्यान पुढे काय घडलं हे आपण व्हिडिओमध्ये पुढं पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मध्य प्रदेशच्या शिवपुरी जिल्ह्यातील छत्री गावामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये जेसीबीने साफसफाईचं काम सुरू होतं. दरम्यान जेसीबीने शेतामध्ये काम सुरू असताना जेसीबीच्या फावड्यामध्ये अडकून जमिनीच्या आतमध्ये बिळामध्ये लपून बसलेल्या नागनागिनीची जोडी बाहेर आली. मात्र दुर्दैवाने जेसीबीच्या फावड्यामध्ये अडकल्यामुळे नागाचा मृत्यू झालेला होता आणि या घटनेमध्ये नागिन देखील गंभीर जखमी झालेली होती. या धक्कादायक घटनेनंतर शेतकऱ्याने जेसीबी मशीनचं काम थांबवलं. त्यानंतर या सर्वांनी सर्पमित्र सलमान पठाण याला तातडीने बोलावण्यात आलं, जेणेकरून जखमी असलेल्या नागिनवर उपचार करून तिला सुरक्षित स्थळी सोडून देण्याचा प्लान या सर्वांचा होता. मात्र मृत झालेल्या नागाच्या मृतदेहापासून नागिन काय हलायचं नाव घेईना. कित्येक तास ती नागिन त्या नागाच्या मृतदेहाजवळ बसून होती. त्या नागाच्या जवळपास देखील कुणाला ती येऊ देत नव्हती. त्यानंतर मात्र सर्पमित्र सलमान पठाण यांनी नागिनीवर प्रथम उपचार करून तिला निसर्गाच्या अधिवासात सोडून दिलंय. सध्या या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. S Prime News या घटनेच्या सत्यतेला दुजोरा देत नाहीये. आम्ही फक्त सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओ आणि फोटोंची माहिती देत आहोत.